नमस्कार. पार्थ आणि काव्यामध्ये मध्यंतरी जो काही वाद झालेला असतो त्यानंतर काव्याने एका वकिलाच्या मदतीने जो काही घटस्फोटाचा डाव आखलेला असतो आणि घटस्फोटाचे पेपर तयार करून घेतलेले असतात, ते पेपर अजूनही काव्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवण्यात आलेले असतात. हे आता रम्याला चांगलंच माहिती आहे. रम्या त्या पेपरला बाहेर काढून सगळ्यांसमोर आता या दोघांचा तमाशा बनवण्याचा विचार करत असते. आता त्यात तिची आई म्हणजेच वसुआत्या ती बोलत असते, काय गं रम्या, नेमकं काय चाललंय तुझ्या डोक्यात? त्यावर रम्या म्हणत असते, आई मला फक्त सांग, जर मी पार्थ आणि काव्याच्या घटस्फोटाचे पेपर सगळ्यांसमोर उघड केले तर काय रिॲक्शन असेल मामा आणि मामीची? त्यावर मात्र आता वसुआत्या म्हणत असते, अगं अगं डोळे फाटून बाहेर येतील, काय वाटेल माहिती त्या दोघांना? खरंच ही काव्या आपल्या मुलाच्या संसारात काही ना काही लुडबुड म्हणजेच योग्य नाही आहे ती सून बनण्याच्या. त्यावर मात्र रम्या म्हणत असते, आई स्पष्टपणे बोल ना, म्हणजे काव्याला मामा मामी या घरात राहूच देणार नाही. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, आई जर असं असेल ना तर फायनली मला आता तो तमाशा करण्यासाठी वेळ दौडायला नको. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं मग काय मुहूर्ताची वाट बघतेस का, कर ना सुरुवात काय करायची आहे ती. आणि लगेचच आता रम्या म्हणत असते, तुला एक काम करावं लागेल, मी त्या पार्थच्या बेडरूममध्ये जाईन, पण तोपर्यंत तुला बाहेर पहारा द्यावा लागेल. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं त्यात काय मोठं, देईन मी पहारा. माझ्या मुलीचा संसार जर पार्थबरोबर सुखाचा होणार असेल तर मात्र मी कोणतंही हिमालय चढायला तयार आहे. आणि अशातच आता शेवटी योग्य प्लॅन बनवून आता रम्या पार्थच्या बेडरूममध्ये शिरलेली असते. इकडे वसुआत्या हॉलमध्ये बसून आता नेमकं कोणी त्या पार्थच्या बेडरूमकडे तर जात नाहीये ना याचा आढावा घेत असते. इकडे आपण पाहतोय आता मानिनी तिच्या बेडरूममधून बाहेर पडत हॉलमध्ये आलेली असते आणि तिने वसुआत्याला थेट आपल्या पार्थच्या बेडरूमकडे पाहताना पाहिलेलं असतं. त्यावर मानिनी लगेचच बोलू लागते, काय हो वसुताई, काय चाललंय तुमचं? पार्थची वाट बघताय का का काव्याची? त्यावर आता वसुआत्या लगेचच हांबरते आणि म्हणत असते, अगं नाही गं मानिनी. त्यावर मानिनी म्हणत असते, मग तुम्ही तिकडे का पाहताय? तुम्हाला सांगू का, दोघं सकाळीच बाहेर गेले आहेत. त्यावर आता थेट वसुआत्या म्हणत असते, अच्छा मला वाटलंच, मी म्हणते सकाळपासून दोघांचा आवाज नाही. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, तुम्हाला काही बोलायचं होतं का दोघांशी? त्यावर वसुआत्या म्हणत असते, असं काही नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मानिनी म्हणत असते, मग ठीक आहे, चला मी माझ्यासाठी छान कॉफी बनवते, तुम्हालाही बनवू का? त्यावर मात्र आता वसुआत्या म्हणत असते, कॉफी बनवते, बनव बनव बनव. आणि लगेचच आता मानिनी किचनच्या दिशेने गेलेली असते. तेवढ्यात वसुआत्या स्वतःशी बोलत असते, लवकरात लवकर जर ही रम्या खाली आली तर ठीक आहे, नाहीतर ही मानिनी मला अजून 4 प्रश्न विचारेल कॉफी आणल्यावर. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट रम्याने ते पेपर घेऊन ती खाली आलेली असते. आणि तेवढ्यात वसुआत्या म्हणत असते, आत्ताच्या आत्ता पळ बेडरूममध्ये. आणि लगेचच वसू आपल्या मुलीला घेऊन बेडरूममध्ये पळते. आणि इकडे आपण पाहतोय मानिनी बाहेर आलेली असते कॉफी घेऊन. ती म्हणत असते, वसुताई कुठे गेल्या? आणि लगेचच आता मानिनी वसुताईंना हाक मारत असते. पण इकडे वसू आणि रम्या ते घटस्फोटाचे पेपर नीट निरखून पाहत असतात आणि खूप खुश होत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता मानिनी थेट त्या वसूच्या बेडरूमकडे आलेली असते आणि ती म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? मी केव्हापासून खाली वसुताई तुम्हाला हाक मारते, तुम्हाला म्हटलं होतं ना तुमच्यासाठी कॉफी आणते. त्यावर आता हातात असलेले पेपर रम्या मागे लपवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला मानिनी म्हणत असते, रम्या मला दाखवण्यासारखं नाही आहे का काही? त्यावर आता लगेचच आपण पाहतोय वसू म्हणत असते, रम्या आता मानिनीपासून काय लपवायचं, दाखव तिला, तिलाही कळलं पाहिजे तिची सून काव्या या घरात कोणतं महाभारत करणार आहे ते. हे वाक्य ऐकल्यावर मानिनी म्हणत असते, काव्या काव्या काय करणार आहे? आणि तेवढ्यात ते घटस्फोटाचे पेपर आता रम्याने मानिनी समोर धरल्यानंतर मानिनी म्हणत असते, काय काव्या घटस्फोटाचे पेपर तयार करून माझ्या पार्थला सोडण्याचा विचार करते? आणि अशातच आता वसुआत्या मानिनीच्या मनात काव्याविषयी खूप विष पेरण्याचा प्रयत्न करत असतात. आता संध्याकाळची वेळ असते, पार्थ आणि काव्या घरी आलेले असताना मानिनीने थेट या दोघांना बेडरूममध्ये जाण्यापासून रोखलेलं असतं. आणि मानिनी म्हणत असते, काय गं ए काव्या, काय चाललंय काय तुझं? काय समजतेस तू स्वतःला? आत्तापर्यंत आम्ही काहीच बोललो नाही, याचा अर्थ हा आहे का आम्ही गप्प बसतो म्हणून तू आम्हाला गप्प बसवण्यापलीकडे तुझी मजल गेली आहे? त्यावर काव्या म्हणत असते, काकू झालंय काय नेमकं, तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, म्हणजे सगळं करून सवरून तुला काहीच माहिती नाही असं दाखवतेस का तू? लक्षात ठेव, मला सगळं काही कळलंय. माझ्या पार्थला जो तू काही सायलंट त्रास देण्याचा प्रयत्न करतेस ना, तो सायलंट न देता एकदम झटक्याने दे. माझ्या पार्थला असं थोडं थोडं विष देऊन मारण्याचा प्रयत्न करू नकोस तू. त्यावर पार्थ म्हणत असतो, आई काय बोलतेस तू ही आणि कसली भाषा? त्यावर मानिनी म्हणत असते, पार्थ खरंच आपण या पोरीला ओळखायला चुकलो. या पोरीने तुला खरंच एक नंबरचं बुद्धू बनवलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, आई हे होऊ शकत नाही, कारण सध्या काव्यांना मी चांगलंच ओळखायला लागलो आहे. काव्या मनाच्या खूपच चांगल्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता वसू आत्याच्या हातातील पेपर रम्याने खेचत थेट आता मानिनीच्या हातात दिलेले असतात. त्यावेळी काव्याच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. काव्याने लगेचच आता ते पेपर हातात घेत सगळ्यांसमोर त्या पेपरचे फाडून फाडून बारीक तुकडे केलेले असतात आणि ते पेपर रम्याच्या थोबाडावर फेकलेले असतात. अचानकपणे या सगळ्या घडलेल्या प्रकारामुळे रम्या म्हणत असते, काव्या काय करतेस तू हे? त्यावर काव्या म्हणत असते, आवाज खाली, मी या घरातील मोठी सून आहे, त्या नात्याने या घरावर माझा अधिकार आहे आणि मी या घरात बोलू शकते, कारण मला माहिती आहे या घरात महाभारत घडवण्यासाठी, आग लावण्यासाठी तुम्ही मायलेकी नेहमी पुढं असता. हे पेपर मी खरंच बनवले होते, पण त्यावेळेला ज्या वेळेला खरंच हे लग्न मला मान्य नव्हतं, पण तो दिवस आणि आजचा दिवस खूप फरक पडला आहे. आज मला पार्थ आवडायला लागले आहेत, नवरा म्हणून, एक मित्र म्हणून, एक प्रियकर म्हणून. त्यामुळे आता मी पार्थसोबतच माझं आयुष्य घालवण्याचा विचार केला आहे. पार्थ, मगाशीच मी तुम्हाला सगळं काही सांगितलं की नाही? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हो आई, काव्याने मला स्वतःच प्रपोज केलंय. हे वाक्य ऐकल्यावर रम्याला आणि वसूला खूपच मोठा धक्का बसतो. मानिनी म्हणत असते, पार्थ खरंच खरं बोलतोस ना तू? त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, आई का खोटं बोलू मी, हवं तर तुला सगळं दाखवतो मी. आता काव्याने दिलेला गुलाबाचं फूल थेट पार्थने मानिनीला दाखवताच मानिनी म्हणत असते, असं असेल ना तर मी खूप खुश आहे. आणि अशातच रम्या म्हणत असते, काव्या तू माझ्या पार्थला असं प्रपोज नाही करू शकत. तू ठरवलेस ना पार्थला घटस्फोट देण्याचा, मग दे ना घटस्फोट, जा ना कायमस्वरूपी आमच्या आयुष्यातून. त्यावर काव्या म्हणत असते, वा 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 वा, म्हणजे माझ्या रेवड्याला तुझ्या ताब्यात देऊ, चल निघ इथून. असं बोलून आता काव्याने रम्याला फटकारलेलं असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की काव्याने रम्याला तिची योग्य ती जागा दाखवलेली आहे. आता रम्याने थेट गपछूप घरात बसावं, नाहीतर वेगळा नवरा शोधावा, असंच काहीतरी करावं लागेल. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.